दोन जूनला सायंकाळी साडेपाचच्या दरम्यान रेकॉर्ड झालेला हा C C T V footage त्या व्यक्तीचा आहे, ज्याने काही मिनिटांपूर्वीच भयंकर कांड केलं होतं. त्याने केलेला हा गुन्हा इंटरनॅशनल मीडियावरती देखील दाखवला गेला होता. इंस्टाग्रामवरती आणि सोशल मीडियावरती फेमस असलेली सना युसुफ त्या दिवशी आपल्या घरी होती. त्याच्या काही मिनिटा अगोदरच म्हणजे जवळजवळ चार किंवा साडेचारच्या आसपास सनाची आई मार्केटमध्ये काही खरेदी करण्यासाठी गेली होती. सनाची आई ज्यावेळेस मार्केटमध्ये जात होती त्यावेळेस चुकून तिच्याकडून घराचं मेन गेट लॉक करण्याचं राहून गेलं. त्याच घराच्या बाहेरच्या झाडाझुडपात दोन तीन तासापासून लपून बसला होता, जेणेकरून त्याला घरामध्ये जाण्याचा चान्स मिळावा. सनाची आई तर मार्केटमध्ये गेली होती, पण घरामध्ये तिची मावशी आणि सना या दोघीच होत्या. घराचं मेन गेट उघडे दिसलेले पाहून तो व्यक्ती घरामध्ये घुसला. घरामध्ये गेल्यावर त्याला समोर सनाची मावशी दिसली. त्याने सनाच्या मावशीला विचारलं, सना कुठे आहे? मावशीने वरती सीड्यांकडे हात करून सांगितलं, ती वरच्या रूममध्ये. घरात आलेला तो व्यक्ती जास्त वयस्कर नव्हता. त्याला पाहून वाटत होतं तो सनाचा मित्र असेल आणि काही कामानिमित्त तो सनाकडे आला असेल. सनाच्या रूमकडे गेल्यावर तो व्यक्ती सनाला आवाज द्यायला लागतो. सना आपल्या रूमच्या बाहेर आल्यानंतर त्याला पाहताच दोघांमध्ये वाद व्हायला सुरुवात होती. तर इकडे मावशी घरात आलेल्या व्यक्तीला पाणी पिण्यासाठी ग्लास भरत होती. त्या दोघांमध्ये काही वाद झाले होते. ते वाद मावशीने पूर्णपणे ऐकले होते. सना त्या व्यक्तीला बोलत होती, तू माझ्या घरी कसं काय आला? मी तुला ओळखत सुद्धा नाही. तू माझ्या घरात जर काही तमाशा घातला तर तुला खूप महागात पडेल. आमच्या घरामध्ये सर्वत्र सी सी टी व्ही लावलेले आहे. हेच सनाचे शेवटचे शब्द तिच्या मावशीने ऐकले होते आणि त्याच्या काही वेळातच दोन गोळीबार केल्याचा आवाज आला. हा आवाज ऐकून मावशी लगेचच सनाच्या रूमकडे धावत गेली. ती जसं सनाच्या रूममध्ये आली, तिने पाहिलं सना रक्ताच्या थारोळ्यामध्ये खाली कोसळलेली होती आणि तो व्यक्ती खाली पडलेला सनाचा मोबाईल उचलत होता. सनाच्या मावशीला पाहून त्या व्यक्तीने हातामधील पिस्तुलीच्या साहाय्याने सनाच्या मावशीला भीती दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर त्याने तिथून पळ काढला. या सी सी टी व्ही फुटेजमध्ये त्याचा घराबाहेर पळताना व्हिडिओ रेकॉर्ड झाला. त्या व्यक्तीने सनाच्या छातीवरती दोन गोळ्या मारल्या होत्या. त्या गोळ्यांचा आवाज ऐकून आजूबाजूला राहणारे लोक सनाच्या घरी जमा झाले होते. काही मिनिटांनी मार्केटमध्ये गेलेली सनाची आई देखील घरी आली. आपल्या मुलीची अशी अवस्था पाहून तिला देखील धक्का बसला. सतरा वर्षीय सनाला लगेचच हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण तोपर्यंत उशीर झालेला होता. सनाचा मृत्यू झाला होता. या सतरा वर्षीय मुलीबरोबर कोणाचे काय वाद होते की ज्यांनी घरामध्ये घुसून तिला गोळ्या मारल्या? सनाला मारल्यानंतर तिचा मोबाईल तो आरोपी का घेऊन पळाला? त्या मोबाईलमध्ये असं काय होतं? चला सविस्तर आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेऊ सनाला गोळी का मारली आणि कोणत्या कारणासाठी मारली होती. प्रत्येक मुलीसाठी, मुलांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे.
यामधून आपल्याला कळेल अहंकार, राग आणि एक छोटीशी चूक यामुळे किती भयंकर परिणाम होतात. सतरा वर्षीय सना युसुफ ही इंस्टाग्राम फेसबुकवरती फेमस इन्फ्लुएन्सर होती. तिच्या मृत्यूच्या अगोदर इंस्टाग्रामवरती तिचे आठ लाख फॉलोअर होते, तसंच टिकटॉकवरती पाच लाख फॉलोअर होते आणि फेसबुकवरती सहा लाख फॉलोअर होते. सना मोस्टली करून सोशल मीडियावरती स्किन केअरचे प्रोडक्ट, फूड ब्लॉग तसेच काही महागड्या प्रोडक्टचे प्रमोशनल व्हिडिओ देखील बनवायची. सना दिसायला खूप सुंदर होती, त्यामुळं ती पाकिस्तानबरोबर इतर कंट्रीमध्ये देखील सोशल मीडियावरती फेमस झाली होती. स्किन केअरच्या प्रोडक्टचं कधी प्रमोशनल करायचं असेल तर पाकिस्तानमधून तिला पहिली ऑफर मिळायची. सना स्वभावाने फ्रेंडली आणि हसमुख स्वभावाची होती. सनाचे वडील सय्यद युसुफ हे पाकिस्तानच्या चित्रालमध्ये गव्हर्नमेंट ऑफिसर आहेत. सनाची आई एक हाऊसवाईफ असून ती आपल्या मुलीला प्रोडक्ट विकण्यासाठी मदत करायची. यांचं संपूर्ण कुटुंब इस्लामाबादमध्ये राहत होतं. सनाचं भविष्यामध्ये मोठं डॉक्टर होण्याचं स्वप्न होतं. ती लास्ट दोन हजार चोवीसमध्ये आपली बारावी कंप्लीट केली होती. सनाच्या जीवनामध्ये सर्व काही व्यवस्थित होतं. पैसा होता, आनंदी जीवन चालू होतं आणि फेम होतं. पण एका वर्षापूर्वी सनाच्या इंस्टाग्रामवरती एक मेसेज आला होता. याच मेसेजपासून सनाबरोबर घडलेल्या भयंकर कांडची सुरुवात होते. हा मेसेज होता त्यावेळेस एकवीस वर्षीय असलेला उमर हयात याचा. वीस वर्षाचा असलेला उमर हयात आणि सतरा वर्षीय असलेली सना युसुफ या दोघांचं नेमकं कनेक्शन कसं काय झालं हे पाहण्या अगोदर आपण उमर हयात या मुलाबद्दल थोडक्यात जाणून घेऊ. उमर हयात हा घरामधील सर्वात लहान मुलगा होता. उमरच्या आईचे दोन वर्षापूर्वीच निधन झाले होते. त्याचे वडील एक रिटायर गव्हर्नमेंट ऑफिसर होते. त्यामधून त्यांना काही पेन्शन मिळायची आणि त्याच वडिलांना मिळणाऱ्या पेन्शनच्या पैशातून उमर आपल्या जीवाची मजा करत होता. उमर कुठे काम करत नव्हता. तो टवाळखोर मुलांबरोबर दिवसभर टाइमपास करायचा. उमरला आपल्याकडे जे वस्तू नाही ते लोकांना मुद्दामून दाखवण्याची एक इच्छा होती आणि तो तसं करायचा देखील. हेच कारण होतं काही दिवसा अगोदर त्याच्या वडिलांनी त्याच्याकडे असलेल्या शेताचा एक भाग त्यांनी विकला होता आणि त्यामधून मिळणाऱ्या पैशामधूनच उमरने एक नवीन आयफोन विकत घेतला होता. एवढंच नाही तर त्या पैशातून तो भाड्याने कार घ्यायचा आणि इंस्टाग्रामवरती रील्स बनवण्यासाठी काही मुलींना खोटं सांगून त्यांना पैसे देऊन त्यांच्याबरोबर तो रील्स बनवायचा. स्वतःला श्रीमंत दाखवण्यासाठी महागड्या भागामध्ये जाऊन तिथे तो रील्स बनवायचा आणि त्या रील्स तो फेसबुक, इंस्टाग्रामवरती अपलोड करायचा. त्या रील्समध्ये जे काही पाठीमागं बंगला, घर दिसायचा सर्व तो आपलंच आहे म्हणून लोकांना दाखवायचा. म्हणजे उमरचं सोशल मीडिया प्लॅटफॉर्म फक्त खोटेपणानेच भरलेलं होतं. इंस्टाग्रामवरती रील्स बनवण्यासाठी मुलींना पेड कोलॅब्स, म्युझिकचं प्रमोशन किंवा एखाद्या वस्तूचं प्रमोशन असं सांगून त्यांच्याबरोबर रील्स बनवायचा. असंच एक दिवस उमरची नजर सना युसुफच्या इंस्टाग्राम, फेसबुक अकाउंटवरती पडली. सना एक मोठी इन्फ्लुएन्सर होती, त्यामुळं उमरला हे ठाऊक होतं ती त्याला सहजपणे भेटू शकत नाही किंवा त्याच्याबरोबर सहजपणे रील्स काढू शकत नाही. त्यामुळे उमरने तिच्याबरोबर खोटं बोललं. इंस्टाग्रामवरती तिला असं दाखवलं जसं तो एक मोठ्या घरातील व्यक्ती आहे आणि त्याच्या प्रोडक्टसाठी त्याला सनाकडून मोठी जाहिरात करून घ्यायची आहे. त्याची इंस्टाग्राम प्रोफाईल तर त्याने असंच भाड्याची गाडी, उधारच्या पैशामधून घेतलेले महागडे कपडे, वेगवेगळ्या लोकेशनच्या जागेवरती बनवलेल्या रील्स. उमरची प्रोफाईल पाहिल्यानंतर कोणालाही वाटेल हा एक मोठ्या घरातील व्यक्ती आहे, त्याला आपल्या प्रोडक्टचं प्रमोशन करायचं आहे हेच दाखवत त्यांनी सनाबरोबर इंस्टाग्रामवरती कॉन्टॅक्ट केला. ज्याप्रमाणे सनाला जाहिराती करण्यासाठी अनेक कंपन्या किंवा अनेक प्रोडक्ट कॉन्टॅक्ट करतात, त्याचप्रमाणे उमरने देखील केलं ना. त्याच्याबरोबर त्याच पद्धतीने बोलली जसं काही एखाद्या प्रोडक्ट कंपनीबरोबर आपण बोलतो. त्यांच्या या छोट्याशा बोलण्यामधून उमरला वाटलं सना देखील बाकीच्या मुलींसारखीच असेल, ती पण त्याला सहजपणे भेटायला येईल आणि त्याच्याबरोबर रील्स बनवल. पण सनाने एकदम साध्यापणाने त्याला भेटण्यासाठी नकार दिला. पण उमरसारखी टपरी आणि छपोरी आणि फालतूगिरी करणारी मुलं नाही या शब्दाला समजतच नाही. त्याने सनाला भेटण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचा वापर केला. एका वेळेस उमरने तिला मेसेज केला, माझ्याकडे असे काही ब्रँड आहेत जे तुला चांगले पैसे कमवून देतील आणि त्यासाठी मला तुला भेटायचं आहे. यावरती सनाने उमरला उत्तर दिलं, नाही दादा, मी भेटू शकत नाही, कारण की माझ्याजवळ एवढा वेळ नाही, मी जास्त बिझी असते. इकडे उमरने त्याच्या मित्रांना सांगून ठेवलं होतं, मला काही झालं तर या सना नावाच्या मुलीला भेटायचं आहे. मी तिला भरपूर रिक्वेस्ट केली पण ती एकदाही भेटायला तयार होत नाही. उमरची सनाला भेटण्यासाठी इच्छा आणखीन जास्त वाढत चालली होती. सनाला या गोष्टीची भनक लागली होती, हा मुलगा फालतू आहे, त्याच्याकडे कोणतेही ब्रँड प्रमोशन नाही. कारण की उमर तिला दिवसभरात अनेक वेळा टेक्स्ट मेसेज करायचा, कधी इंस्टाग्रामवरती ऑडिओ कॉल देखील करायचा आणि भेटण्याच्या अटीवरती तो अडून राहायचा. पण सनाने त्याला भेटण्यासाठी स्पष्टपणे नकार दिला. तिने कधीही चॅटमध्ये असं काही लिहिलं नाही ज्यावरून हे सिद्ध होऊ शकेल की सना देखील त्याला भेटण्यासाठी इच्छुक आहे. ती एक साधी मुलगी आणि फॅमिलीला महत्त्व देणारी होती. तिच्याबरोबर कधी काही घडलं तर त्या सर्व गोष्टी ती घरी सांगायची. असंच काही उमरबद्दल तिने घरी सांगितलं होतं. ती एक इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सर होती, त्यामुळे तिच्याबरोबर असा प्रकार अगोदरही घडला होता. तिने सरळ सरळ उमरच्या मेसेजकडे इग्नोर करायला सुरुवात केली. पण सुरुवातीला उमरने इंस्टाग्रामवरून जेव्हा सनाला कॉन्टॅक्ट केला होता तेव्हा सनाकडून एक चूक झाली होती. चॅटिंगच्या दरम्यान तिने हे सांगितलं होतं ती कोणत्या ठिकाणी राहते. याशिवाय ती इंस्टाग्राम, फेसबुक या ठिकाणी ज्या रील्स अपलोड करायची त्यावरून उमरला तिच्याबद्दल आणखीन जास्त माहिती मिळत गेली. आणि या गोष्टीचा परिणाम असा झाला, एकोणतीस मे दोन हजार पंचवीसला सनाचा वाढदिवस होता. उमरने तिला वाढदिवसाला गिफ्ट देण्यासाठी महागड्या वस्तू खरेदी केल्या. याशिवाय एक फॉर्च्युनर कार भाड्याने घेतली आणि थेट तिला भेटण्यासाठी तिच्या घरी पोहोचला. उमर अचानक तिच्या घरी आल्यामुळे सनाला आणखीनच जास्त संताप आला. तिने सरळ सरळ त्याला भेटण्यासाठी नकार दिला. त्याशिवाय घरातील लोकांना सांगितलं, मला त्याला भेटायचं नाही, त्याला घराबाहेर काढून द्या. आता इथूनच सर्व खेळ सुरू होतो. उमरचा अहंकार इतका दुखवला, त्याला वाटले मी एवढे महागडे गिफ्ट हिच्यासाठी घेऊन आलो आणि हिचा अहंकार तर पहा, मला भेटण्यासाठी देखील तिने नकार दिला. एवढंच नाही तर सायंकाळच्या दरम्यान सनाने स्वतःच्या वाढदिवसाचा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती पोस्ट केला. त्याचा वाढदिवसाचा हा व्हिडिओ पाहून तो आणखीनच जास्त संतापला, कारण की त्यांनी सनाला भेटण्यासाठी खूप दिवस वाया घातले होते आणि ज्या दिवशी वाढदिवस होता त्याने तर सनासाठी महागडे गिफ्ट देखील घेतले होते. पण त्याला नकार देऊन सना दुसऱ्या मित्रांबरोबर पार्टी करताना त्याला व्हिडिओमध्ये दिसलं आणि हीच गोष्ट त्याच्या मनामध्ये खटकली. आता उमरच्या मनामध्ये फक्त एकच होतं, सनाने आपल्याबरोबर जे केलंय त्या गोष्टीचा बदला घ्यायचा. दोन जून दोन हजार पंचवीसच्या दुपारी दोन वाजल्यापासूनच सनाच्या घराबाहेर चकरा मारत होता. तो या गोष्टीची वाट पाहत होता, कधी सना घराबाहेर येते किंवा कधी त्यांच्या घराचा डोर ओपन राहतंय. अखेर त्याला तो चान्स मिळालाच. सनाची आई साडेचार पावणे पाचच्या दरम्यान मार्केटमध्ये गेली. जाताना घराचं गेट बंद करायचं ते विसरून गेली. घरामध्ये असलेली सनाची मावशी उमरला ओळखत नव्हती. याशिवाय त्याचं कमी वय असल्यामुळे सनाचा मित्र असेल असं त्यांना भास झाला. सनाची हत्या करण्याच्या विचाराने आला होता, त्यामुळेच तर त्यांनी लोडेड पिस्तूल आपल्याबरोबर आणली होती. दोन गोळ्या सनाच्या छातीमध्ये मारल्यानंतर तो तिचा मोबाईल घेऊन तिथून पळून गेला. सुरुवातीला तर या मुलाने सनाला का मारलं हा सर्वांसमोर प्रश्न होता आणि तिचा मोबाईल घेऊन तो का पळून गेला. काही सी सी टी व्हीच्या आधारे आणि काही तांत्रिक मदतीच्या आधारे अखेर त्या मुलाला पोलिसांनी ताब्यात घेतलं. पोलिसांनी जेव्हा सनाच्या हत्या करण्याचं कारण विचारलं, मी या मुलीला भेटण्यासाठी अनेक दिवसापासून इंस्टाग्रामवरती मेसेज करत होतो, तिच्या घरी देखील गेलो, पण तिने मला भेटण्याचा नकार दिला. मला फक्त तिच्याबरोबर रील्स काढायची होती, पण तिने स्पष्टपणे मला नकार दिला. याच गोष्टीचा राग त्याच्या मनामध्ये होता आणि हा बदला घेण्यासाठी त्यांनी सनाची हत्या केली. तेव्हा पोलिसांनी त्याला विचारलं, सनाला मारल्यानंतर तू तिचा मोबाईल घेऊन का पळून गेला? त्यावेळेस त्यांनी सांगितलं, मी आणि सनाने जे काही इंस्टाग्रामवरती चॅटिंग केली होती ते सर्व पुरावे नष्ट करण्यासाठी तिचा मोबाईल घेऊन गेलो होतो. सनाबरोबर जे घडले अशी घटना फक्त एकाच ठिकाणी होत नाही, अशा घटना रोज घडतात. जर मुलींनी लक्ष दिलं तर त्यांच्या खरोखर लक्षात येईल, ज्या मुलाबरोबर आपल्याला बोलण्याची इच्छा नसती, त्याला भेटण्याची इच्छा नसती, असे मुलं त्यांचा पाठलाग करत असतात. नेहमी त्या मुलांना भेटण्यासाठी ते मुलींना विनंती करत असतात. पण ज्यावेळेस मुलगी त्या मुलाला काही बरं वाईट बोलते किंवा नकार देते तेव्हा मुलींना अशा गोष्टींना सामोरं जावं लागतं. त्यामुळे प्रत्येक मुलींनी लक्षात ठेवा, जर कोणी आपल्याला बळजबरी भेटण्याची विनंती करत असेल तर त्या मुलाबद्दल अगोदर घरच्यांना सांगा, त्यानंतर त्याची पोलीस कंप्लेंट करा, जेणेकरून तो मुलगा पुन्हा तुम्हाला कधी त्रास देणार नाही. आपण अशाच वेगवेगळ्या क्राईमच्या स्टोऱ्या आपल्या चॅनलला अपलोड करत असतो. आजच्या या व्हिडिओमधून मुलींना काही समज मिळेल त्यासाठी बनवलेला आजचा हा व्हिडिओ होता. या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतं एक कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.